ठरलंतरमग मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना विमलला सांगत असते की अगं आधी सांडगे खरपूस भाजून घ्यायचे आणि त्यानंतर ते फो त्याचे फोडणी टाकायची. अगं पूर्णाईसुद्धा अगदी अशीच भाजी बनवायच्या. तेव्हा सायली कल्पनाला सांगते की मी सुद्धा आई अशीच भाजी बनवते. तर विमल म्हणते की हो, आता मी तुमच्याकडून शिकते, बघते आणि त्यानंतर माझी मी बनवते. तर इकडे सायली, कल्पना आणि विमल यांच्या स्वयंपाकाच्या गप्पा रंगलेल्या असतात. तर तिथे अर्जुन ऑफिसमध्ये निघालेला असतो आणि अर्जुनला जात असताना कुसुमताईचं बोलणं आठवत असतं. कुसुमताईंनी अर्जुनला सांगितलेलं असतं की आमच्या सायलीचा तुमच्या घरामध्ये जीव अडकला आहे. तर अर्जुन त्याच विचारांमध्ये असतो. कुसुमताईंनी अर्जुनला सांगितलेलं असतं की सायलीचं सुभेदारांच्या घरातून निघताना तिला कसलाही त्रास होणार नाही, कारण तुमचे कॉन्ट्रॅक्टचे शेवटचे दिवस उरले आहेत आणि हे कॉन्ट्रॅक्ट माझ्या सायलीला महागात पडणार नाही असंच तुम्ही मला वचन द्या. तर अर्जुनला ते सर्व काही आठवत असतं. तर अर्जुन पायऱ्या उतरत असतो आणि अर्जुन एका ठिकाणीच थांबतो. त्याला सायलीचं बोलणं आठवत असतं आणि सायली अर्जुनला म्हणालेली असते की आता आपल्यातलं अंतर हळूहळू वाढवायला हवं आहे. तर अर्जुन इकडे मनात विचार करत असतो की मिसेस सायलीने तर आता जाण्याची तयारीसुद्धा केली आहे. मिसेस सायलीने त्याचमुळे मला कॅलेंडर दाखवलं होतं. माझ्या मनातील खऱ्या फिलिंग्स त्यांना कळल्या असतील, म्हणूनच त्या माझ्यासोबत त्या स्ट्रिक्टली वागत आहेत. असं म्हणत अर्जुन आता पूर्ण पायऱ्या खालती उतरतो आणि सायलीकडे पाहतो. तर कल्पना, सायली आणि विमलच्या गप्पा रंगलेल्या असतात. तर अर्जुन मनात विचार करतो की मी आता ऑफिसला डबा न घेता जातो, म्हणजे मिसेस सायली डबा घेऊन ऑफिसमध्ये येतील आणि त्यांच्या मनात नक्की काय चाललं आहे हे मला समजेल. तर अर्जुन आता सायली, कल्पना यांना काहीही न बोलता तिथून गुपचूप निघून जातो. तर इकडे किल्लेदारांच्या घरी रविराज खूप खुश असतात. तर ते सुमन आणि प्रिया दोघींना सांगत असतात की इथे आता पोलीस स्टेशनमध्ये एक नवीन इन्चार्ज आला आहे आणि तो माझा चांगला मित्र आहे. जर मी त्याला प्रतिमाबद्दल सांगितलं तर तो मला असं म्हणाला की प्रतिमा जर पनवेलमध्येच असेल तर आपल्याला शोध वाढवायला हवा आहे, त्या आपल्याला नक्कीच मिळतील. तर सुमन सांगते की हो भाऊजी, किती वेळ लागला तरी आपण आपले प्रयत्न अजिबात सोडायचे नाहीत. तर लगेच प्रिया तिथंच बोलते की ते इन्स्पेक्टर आपल्या म्हणजे आईला शोधण्यासाठी मदत करत आहेत, ती चांगलीच गोष्ट आहे, परंतु बाबा मला ना तुमची खूप काळजी वाटते आहे. म्हणजे आईला शोधण्यासाठी आपल्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत आणि असं मृगजळाच्या पाठीमागे धावून तुम्हाला त्रासच होणार आहे. तर तिथे आता रविराज प्रियाची समजूत काढतात आणि तिला सांगतात की हे मृगजळ वगैरे काहीच नाही आहे, माझा माझ्यावरती असलेला तो विश्वास आहे.
तेव्हा सुमनसुद्धा म्हणते की भाऊजी माझ्यावरती सुद्धा तुम्ही विश्वास टाकलात, म्हणजे मी मागे ज्यांना पाहिलं होतं त्या प्रतिमा वहिनीच होत्या, परंतु तन्वी आणि हे माझ्यावरती विश्वास ठेवायलाच तयार नाही आहेत. तेव्हा रविराज हसतच तिथे सांगतात की ज्या दिवशी मी प्रतिमाला यांच्यासमोर आणून उभे करेन ना त्याच दिवशी माझ्या बोलण्यावरती या दोघांचाही विश्वास बसेल. तर रविराज गेल्यानंतर इकडे प्रिया खूप चिडलेली असते आणि स्वतःशीच म्हणते की मला मी ना लोकांना वेड्याचे झटके येतात हे पाहिलं होतं, परंतु या किल्लेदाराला तर सतत त्या प्रतिमाचे झटके येतात. जर ती प्रतिमा या घरात आली तर माझा पत्ता कायमचा कट होईल. आता या किल्लेदाराला कसं अडवायचं याचा प्रिया विचार करत असते. तर प्रियाचं बोलणं आता चोरून नागराजने ऐकलेलं असतं. तर नागराज स्वतःच्या मनात म्हणतो की प्रतिमा वहिनीच्या आधी मला ना तुझ्या मुसक्या आवळायच्या आहेत, मला तुझा पत्ता या घरातून कायमचा कट करायचा आहे. तर इकडे आता चैतन्य सुद्धा एका विचारात असतो. चैतन्यला आठवत असतं की तो जेव्हा साक्षीचा फोन अनलॉक करण्याचा प्रयत्न करत होता त्याचवेळी अचानक महिपतीचा फोन आला होता. तर चैतन्य विचार करतो की हा महिपती शिकरे इतका पोहोचलेला गुन्हेगार आहे की त्याला पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा फोन मिळाला, परंतु मला सगळ्यात आधी साक्षीचा फोन अनलॉक करावा लागेल आणि साक्षीचा फोन अनलॉक केल्यानंतरच मला समजेल की महिपती शिकरे मधुभाऊंबद्दल काय बोलत होता. आयुष्यपत मला साक्षीचा फोन फक्त मिळायला हवा आहे, तो पुराव्यांचा खजिना आहे. तर साक्षीचा फोन कसा मिळवून त्याच्यातील पुरावे कसे गोळा करायचे याचा चैतन्य विचार करत असतो. तर इकडे आता सुभेदारांच्या घरी सांडग्यांची भाजी बनवलेली असते आणि विमल तिथे आता कल्पनाचं खूप कौतुक करत असते. तर कल्पना सायलीला विचारते की अर्जुन ऑफिसमध्ये गेला आहे का? तेव्हा सायली म्हणते की कदाचित ते त्यांच्या रूममध्येच होते. कल्पना आता मोठमोठ्याने अर्जुनला हाक मारते, परंतु अर्जुनचा आवाज येत नाही. त्यामुळे कल्पनाला समजते की अर्जुन नक्कीच ऑफिसमध्ये गेला असणार आहे. कल्पनाचं लक्ष अचानक अर्जुनच्या डब्याकडे जाते आणि कल्पना सर तिथे विमल आणि सायलीला म्हणते, हे बघ, अर्जुन आज सुद्धा स्वतःचा डबा विसरून गेला आहे. तर तिथे सायलीला अर्जुनचं हे वागणं खूप अजब वाटतं आणि सायली विचार करते की एक दिवस यांनी स्वतःचा डबा इथेच विसरून गेले आहेत, आता उद्यापासून काय यांची काळजी घेण्यासाठी मी असणार आहे का? यांना स्वतःची काळजी घ्यावी लागेल. तर आता तिथे कल्पना मुद्दाम अर्जुन आणि सायलीची चेष्टा करत असते. तर सायलीची मस्करी करत कल्पना म्हणते की विमल, तुला माहिती आहे का की अर्जुन मुद्दाम डबा विसरून गेला असेल, कारण बायको डबा घेऊन ऑफिसमध्ये आली की दिवसभराचा विरह नको. तर त्यावर्षी सायली फक्त हसते आणि कल्पना सायलीला आता अर्जुनचा डबा घेऊन जाण्यासाठी सांगते. तर सायली कल्पनाला म्हणते की आई, आजचा दिवस तुम्ही डबा घेऊन जाता का? म्हणजे दरवेळी तर मीच जाते, परंतु असं अचानक तुम्हाला ऑफिसमध्ये आलेलं पाहून त्यांनासुद्धा खूप बरं वाटेल. तर विमल लगेच सायलीला म्हणते की सायलीताई, अर्जुनदादा काय मुद्दामून डबा विसरून गेले ते कल्पना वहिनींसाठी नाही तर तुमच्यासाठी, असं म्हणत कल्पना आणि विमल हसत आता सायलीची मस्करी करत असतात.
तर कल्पना तिथे सायलीला सांगते की अगं अर्जुनने एवढं जबरदस्त प्लॅनिंग केलं आहे तुला भेटण्यासाठी, तर उगाच त्याच्यावरती पाणी नको फिरवूस. आणि ती अर्जुनसाठी सायलीला डबा घेऊन जाण्यासाठी सांगते. तर सायली जेव्हा डबा घेऊन घराच्या बाहेर पडते, कल्पना विमलला सांगते की सायलीला सुद्धा अर्जुनला भेटायला जायचं असतं, परंतु उगाचच आडेवेडे घेत असते आणि त्यानंतर दोघी हसतात. तर इकडे आता चैतन्य महिपतीचा फोन आल्याची बातमी अर्जुनला देण्यासाठी निघालेला असतो. इतक्यात तिथे साक्षी येते आणि चैतन्याला म्हणते की तू कोर्टात जातो आहेस का? चैतन्य म्हणतो की नाही, मी आधी ऑफिसमध्ये जाणार आहे आणि त्याच नंतर कोर्टात. खरं तर चैतन्याला अर्जुनची भेट घ्यायची असते. तेव्हा साक्षी म्हणते की चैतन्य म्हणजे बदलापूरचा एक प्लॉट आहे ना, त्याच्या संदर्भात कोर्टामध्ये मला जायचं आहे आणि प्लीज माझ्यासोबत येशील का? मला तिथलं काहीच नाही समजत, अर्ध्या तासाच्या वरती मी तुझा वेळ नाही खाणार. तर आता साक्षी चैतन्याला तिथे गळच घालत असते. तेव्हा चैतन्य चिडतो आणि मनात म्हणतो की ही तर माझ्या गळ्यातच पडली आहे. तेव्हा चैतन्य आता काहीच नकार न देता साक्षीला घेऊन कोर्टाकडे निघालेला असतो. तर इकडे ऑफिसमध्ये अर्जुन सायलीसाठी खूप कासावीस असतो. अर्जुन स्वतःशीच विचार करत असतो की मला एवढी भूक लागली आहे, सायली अजून आल्या नाहीत, त्यांना समजलं नसेल का मी डबा न घेता आलो आहे, की समजूनही मुद्दाम मिसेस सायली दुर्लक्ष तर करत नसतील ना? त्यांनी आता कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे, यामुळे आमच्या नात्यामध्ये एवढं डिस्टन्स क्रिएट केलं आहे, त्या मला खरंच सोडून जाणार तर नाही आहेत ना, असा अर्जुन विचार करत असतो. अर्जुन विचार करत असतो की मिसेस सायली आता त्यांच्या जाण्यासाठी बॅग्स पॅक करत असतील. अर्जुन आता सायलीला फोन लावण्यासाठी फोन तर घेतो, परंतु त्याची हिंमतच होत नाही. तर इकडे आता किल्लेदारांच्या घरामध्ये नागराज प्रियासाठी एक जाळं रचत असतो आणि नागराज विचार करतो की आता दादा आणि सुमन दोघेही घरात नाही आहेत, करेक्ट टाईम आहे प्रियाला अडकवण्यासाठी. तर नागराज मुद्दाम आता अरविंद पवार जे महिपतीची केस सांभाळत असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचं नाटक करतो आणि त्यांना म्हणतो की काय तुम्ही महिपती शिकरेच्या केसबाबत मला काहीच अपडेट देत नाहीत, तुम्हाला जर पैसे कमी पडत असतील तर असं सांगा ना. तेव्हा ते बोलणं ऐकून प्रिया आता सावध होते आणि नागराज बोलतच बाहेर गेलेला असतो. तेव्हा प्रिया लगेच त्याचा पाठलाग करायला लागते. तर इकडे सायली अर्जुनसाठी डबा घेऊन जात असते. तेव्हा ती एका बाकावरती बसते आणि खूप विचार करत असते. सायली म्हणायला लागते की आमचं नातं तर दोन दिवसात संपणार आहे आणि अर्जुन सरांची मला खूप सवय लागली आहे, आता या दोन दिवसात मी हे सगळं काही कसं विसरणार आहे. तेव्हा आता कुसुमताईच्या घरी रागाने निघून गेलेल्या सायलीला मनवणारा तो अर्जुन, त्यानंतर महिपतीच्या गुंडांपासून वाचवून सायलीला घरी सुखरूप घेऊन येणारा तो अर्जुन आणि सायलीच्या स्कूटीवरती पाठीमागे बसून फिरणारा तो अर्जुन सायलीला आठवत असतो आणि सायली खूप रडत असते. सायली विचार करते की या दोन दिवसात मी माझी माणसं, माझं घर आणि अर्जुन सरांवर असलेलं जीवापाड प्रेम कसं विसरणार आहे.
तर सायली आता मन घट्ट करते आणि म्हणायला लागते, मला काही झालं तरी यांना विसरावंच लागेल, मला माझं मन घट्ट करावंच लागेल आणि मी यांना डबा देण्यासाठी नाहीच जाणार. जर मी घरी असले तर यांना टाळणं मला खूप सोपं जाईल, परंतु एकांतात असलं तर मी त्यांच्यात अडकेन, असा विचार करून सायली घराकडे परत फिरते. परंतु सायली परत विचार करते अर्जुनचा आणि म्हणते की मी जर आता त्यांना डबा नाही दिला तर मग त्यांना बाहेरचं काहीतरी खावं लागेल. आता सायली कोंडीत सापडलेली असते. दोन्ही बाजूनी विचार करून सायलीला आता कोणता निर्णय घ्यावा हेच समजत नसतं. तर इकडे आता अर्जुनसुद्धा खूप विचार करून अखेर सायलीला फोन लावतो, परंतु इकडे सायली विचार करत असते आणि अर्जुनचा फोन रिसीव्ह करत नसते. त्यामुळे अर्जुनला खूप टेन्शन येतं आणि अर्जुन विचार करतो की मिसेस सायली माझा फोन का उचलत नाही आहेत. तर इकडे सुभेदारांच्या घरामध्ये कल्पनाचं जेवण झालेलं असतं. तेव्हा ती विमलला विचारते की तू जेवली आहेस का? विमल सांगते की आता सर्व काही आवरून झाल्यानंतरच मी जेवेन. इतक्यातच अर्जुनचा डायरेक्ट कल्पनाला फोन गेलेला असतो. कल्पनाला कळत नाही की अर्जुनने अचानक फोन का केला असेल. तेव्हा कल्पना सायलीसाठीच नक्की फोन केला असेल असं विमलला खुणावते आणि फोन रिसीव्ह करते. तर अर्जुन खूप घाबरलेला असतो आणि अर्जुन म्हणतो की सायली कुठे आहे मम्मा? तेव्हा कल्पना म्हणते की सायली, अरे ती तर मगाशीच घराच्या बाहेर पडली, तुझं काही काम होतं का? तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं मम्मा मी माझा डबा विसरलो आहे आणि मला असं वाटलं की सायली ऑफिसमध्ये डबा घेऊन येईल. तेव्हा कल्पना म्हणते की तिथे कुठे ऑफिसमध्ये? अरे परंतु सायली डबा न घेताच घराच्या बाहेर पडली आहे. तेव्हा अर्जुनला जरासा धक्काच बसतो आणि त्यानंतर अर्जुनला परत खूप जास्त टेन्शन वाढतं. तर इकडे आता कल्पना फोन ठेवते आणि कल्पना विमल दोघेही खूप हसत असतात, परंतु अर्जुनला जाम टेन्शन आलेलं असतं. तर अर्जुन विचार करतो की म्हणजे आता मी उपाशी राहिलो तरीसुद्धा मिसेस सायलीना काही फरक नाही पडणार, त्यांनी जाण्याची तयारी केलीच आहे, म्हणजे माझ्या बाबतीत त्यांच्या मनात काहीही नाही आहे. अर्जुन आता रडकुंडीला आलेला असतो. तर इकडे आता नागराजने प्रियासाठी एक ट्रॅप रचलेला असतो आणि नागराज त्या वकिलाशी खोटं बोलत म्हणायला लागतो. म्हणजे नागराजने खोटाच फोन केलेला असतो. तो म्हणतो की महिपतीच्या विरोधात पुरावे नाही आहेत, मग त्याला सोडवण्यासाठी जर पुरावे नसतील तर ते पुरावे क्रिएट करा असं बोलत आता नागराज वरती टेरेसवरती निघालेला असतो. तर प्रियासुद्धा त्याचा पाठलाग करत करत त्याच्या पाठीमागे जात स्वतःच नागराजच्या जाळ्यात अडकलेली असते. तर इकडे ऑफिसमध्ये अर्जुन सायलीची खूप वाट पाहत असतो. अर्जुनला खूप भूकही लागलेली असते. अर्जुन आता सायलीच्या बाबतीत खूप विचार करत असतो आणि म्हणायला लागतो, मिसेस सायली अशा अचानक कुठे गायब झाले असतील? तेव्हा चैतन्याला फोन करून विचारतो, मिसेस सायली घर तर सोडून गेल्या नसतील ना? अर्जुन आता चैतन्याला फोन करणार इतक्यात सायली येते आणि सायली मला अर्जुन म्हणतो, कुठे होतात तुम्ही, कुठे गायब झाला होता, तुम्हाला माहिती आहे का मी किती विचार करत होतो तुमचा?
तर सायली म्हणते की सर आधी तुम्ही जेवून घ्या, नाहीतर तुमचं डोकं दुखायला लागेल, तुम्हाला खूप भूक लागली असेल ना. तेव्हा अर्जुन डबा बघतो आणि खूप खुश होतो. तर अर्जुन म्हणतो मग मम्मा अशी का म्हणाली असेल मला, मम्माने खोटं सांगितलं मला की तुम्ही डबा घेऊन घराच्या बाहेरच नव्हता आलात. त्यानंतर अर्जुनच्या लक्षात येतं की कल्पनाने त्याची मस्करी केली आहे. तर अर्जुन म्हणतो की राईट, मम्माने माझी मस्करी केलेली असणार आहे. मम्मा पण ना. तेव्हा सायली म्हणते की कदाचित तुम तुम्ही परत कधीही डबा विसरू नये म्हणून आईंनी मुद्दाम हे सर्व काही केलं असेल. तर अर्जुन म्हणतो तुम्ही सांगायचं ना मला, मी किती फोन केले होते तुम्हाला, मला खूप टेन्शन आलं होतं माहिती आहे का, मला वाटायला लागलं की तुम्ही अचानक गायब कुठे झाला, तुम्हाला काही झालं नसेल ना, किती विचार आले होते माझ्या मनात. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की तुम्ही आधी जेवून घ्या, जेवण थंड होतंय. तर अर्जुन आता चकित होऊन सायलीकडे पाहायला लागतो. तर सायली अर्जुनसाठी आता डिश घेऊन आलेली असते आणि जेवण वाढत असते. तर सायली अर्जुनला म्हणते की आता इथून पुढे कधी घरी डबा विसरून गे-, जा-, येऊ नका, कारण डबा ऑफिसमध्ये आणून देण्यासाठी इथून पुढे दोन दिवसानंतर मी नसणार आहे. तेव्हा अर्जुन पाणी पित असतो. तर अर्जुनला अचानक ठसका लागतो. सायली खूप घाबरते आणि म्हणायला लागते अहो काय तुम्ही पण किती लहान मुलासारखं वागता, आता तुमची काळजी घेण्यासाठी एक माणूस ठेवायचा आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो मग तुम्हीच राहा ना, तुम्ही मला सोडून जाऊच नका ना. तेव्हा सायली अर्जुनपासून दूर होते. तर अर्जुन म्हणतो की काय विचार केला आहे तुम्ही, तुम्ही खरंच दोन दिवसानंतर कायमचे निघून जाणार आहात का? तेव्हा सायली म्हणते आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आहे ना. अर्जुन विचारतो की मग तुम्ही काय ठरवलं आहे मिसेस सायली? सायली सांगते की तुम्ही आधी जेवून घ्या, जेवण थंड होत आहे. सायली आणि अर्जुन एकमेकात खूप गुरफटलेले असतात, एकमेकांच्या प्रेमात अडकलेले असतात, परंतु एकमेकांवरचं प्रेम ते कबूलच करत नसतात आणि त्याचमुळे खूप गुंता वाढत चालला. तर अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही जेवला आहात का? तेव्हा सायली गप्पच असते. अर्जुन म्हणतो मला माहिती आहे की तुम्ही जेवला नाही आहात, तर तुमच्यासाठी तुम्ही दुसरी प्लेट घ्या, नाहीतर मी सुद्धा नाही जेवणार. तेव्हा अर्जुनने गळ घातल्यामुळे सायली आता जेवणासाठी बसते. तर अर्जुन सायलीला पहिल्यांदा तिला जेवायला सांगतो. जेव्हा सायली पहिला घास घेते तेव्हाच अर्जुन सुद्धा जेवतो. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुनने कॉन्ट्रॅक्ट फाईल काढून सायलीच्या हाती दिलेली असते. तेव्हा सायली म्हणते की आता आपल्याला निर्णय घ्यावाच लागेल आणि अठ्ठेचाळीस तासानंतर आपले हे कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे आणि त्यानंतर मी तुमच्या आयुष्यातून आणि घरातून कायमची निघून जाणार आहे. तेव्हा अर्जुनला हा विरह सहनच होत नसतो. तर त्यानंतर चैतन्य अर्जुन सायलीची भेट घेण्यासाठी आलेला असतो आणि चैतन्य खूप मोठी न्यूज घेऊन आलेला असतो की महिपतीकड जेलमध्ये मोबाईल आहे आणि तो मधुभाऊंच्या बाबतीत काहीतरी बोलत होता. तेव्हा सायली अर्जुनला मोठा धक्का.